पैसा क्षेत्रातली भरती करावी यासाठी एक ऑगस्टपासून ईदगाह मैदानात सुरू असलेल्या सतरा संवर्ग कृती समितीच्या आंदोलनाकडे सरकारने दुर्लक्ष केल्याने राज्यातील आदिवासी बांधवांनी बुधवारी तपोवनातून आदिवासी आयुक्त कार्यालयापर्यंत चार तास सहा किलोमीटर पायी मोर्चा काढला. दुपारी आदिवासी आयुक्तालयापुढे विविध मागण्यांसाठी दोन तास ठिय्या मांडला. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दुपारी तीन वाजता मुख्यमंत्र्यांकडे या विषयावर बैठक घेणार असल्याचे सांगितले. त्यामुळे या चर्चेनंतरच आंदोलनाची पुढील दिशा ठरणार असल्याचे कृती समितीने जाहीर केले. तपोवन, आडगाव नाका, पंचवटी कारंजा, रविवार कारंजा, महात्मा गांधी रोड, सीबीएस मार्गे मोर्चा आदिवासी विकास आयुक्तालयावर आल्यानंतर मोर्चेकऱ्यांनी ठाण मांडले. येथे माजी आमदार जे पी गावित यांनी आपल्या भागातील ग्रामपंचायत कार्यालयासह शासकीय कार्यालय बंद ठेवून आंदोलन सुरूच ठेवा, गाव, तालुका, जिल्हा पातळीवर आदिवासींची ताकद दाखवून द्या असे आवाहन केले. यावेळी मोर्चासमोर खासदार भास्कर भगरे, ढाक डाक ठाकरे गटाचे जयंत दिंडे, भास्कर गावित, चिंतामण गावित, सुभाष राठोड, लकी जाधव आदी उपस्थित होते. मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याने ज्यांनी सोबत शिधा आणला त्यांनी आदिवासी आयुक्तालयाबाहेर ठाण मांडले. त्यामुळे पुढील तीन दिवस तरी हे आंदोलन सुरू राहील अशी चर्चा रंगली आहे. मुंबई नाक्याकडून येताना त्र्यंबक सर्कलपर्यंत एकेरी वाहतूक करण्यात आलेली होती. पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी उपस्थितीत होता. यावेळेस पोलिसांनी चोख बंदोबस्त केला. दरम्यान वरून पाऊस आणि मोर्चा. आदिवासी समाज बांधवाकडून काढण्यात आलेल्या मोर्चाच्या दृष्टीने पोलिसांनी केलेल्या वाहतूक नियोजनाचा बुधवारी फज्जा उडाला. आडगाव नाका, पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा ते आदिवासी आयुक्तालय अशा शहराच्या मुख्य रस्त्यावरून मोर्चा गेल्याने शहरात चार तास वाहतूक विस्कळीत झाली होती. पर्यायी रस्ते प्रभावित झाल्याने वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. शरणपूर रोड, त्र्यंबक सर्कल, सीबीएस.
इथं उपोषणाला बसली होती, त्या लोकांना सरकारने ऑर्डर दिली नोकरीची आणि हातातून हिसकाटून घेतली. त्यांना रीतसर कायदेशीर ऑर्डर मिळाली पाहिजे आणि पेसा कायद्याच्या अंतर्गत जे आदिवासींना अधिकार आहेत ते सर्वचे सर्व राबवण्याची आम्हाला हमी दिली पाहिजे.
निवड ते पेसाची ग्रामपंचायतला पाच टक्के रक्कम दिली तेवढंच फक्त पेसाची योजना म्हणतात ते. पण इथं पेसाच्या कायद्याअंतर्गत जे आदिवासींना देय आहे ते त्याने आम्हाला दिलं पाहिजे. आणि ज्या जाणून बुजून ह्या भरत्या ज्या आहेत ह्या थांबवलेल्या आहेत, हे अत्यंत षडयंत्र आहे. आदिवासीची मुलं शिकू नये हा पहिला प्रयोग केला जातोय, शिकलेल्या मुलांना नोकरी देऊ नये हा दुसरा प्रयोग आहे. आणि मग आदिवासींना असंच वाऱ्यावर सोडून दुसऱ्याच्याच मजुरीला लावायचं आहे का? आम्हाला जे काही आमचे भा अधिकार आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजे, ते मिळाले नाही. तर आज अठ्ठावीसवा दिवस आहे, आम्ही इथं बसलोय आणि आमचा आतापर्यंत उपोषणचा सहावा दिवस आहे. आणि हे संबंध रा म्हणजे राज्यामधून आज संबंध मोठ्या संख्येने इथं आदिवासी माणूस येतोय, यांना यांना पण आम्ही वेठीस धरू शकत नाही, सरकार आम्हाला वेठीस धरत आहे. आणि म्हणून हे जे काही म्हणजे ज्याने आपला रीट दाखल केलेला आहे हा माणूस आहे भालचंद्र ठाकरे, हा मुख्यमंत्री साहेब आहेत, यांच्या अगोदरचे पी एस होते आणि त्याला पैसे पुरवणारा आहे तो निलेश सांबरे, जिजाऊ फाउंडेशनचा, जिजाऊ शिक्षण संस्था पालघर ह्याचा तो अध्यक्ष काही पदाधिकारी आहे. आणि ही संबंध आदिवासीच्या आश्रमशाळा चालवणारा हा आहे. आदिवासीचे पैसे ते सरकारकडून घेतो आणि आदिवासीच्या विरोधामध्ये अशा प्रकारचे अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आमचं तर सरकारलाच सरकारवरतीच आरोप आहे की हे मुख्यमंत्र्याचं षडयंत्र आहे. मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचं संबंध आदिवासी भा आपला समाज हा दाबण्याचा प्रयत्न करू नये अशा प्रकारची आमची सरकारला आणि मुख्यमंत्र्याला अपेक्षा आहे.